बघा, दोन संख्यांची बेरीज 120 आहे, तर त्यांच्यातील फरक 24 आहे, तर त्यांचे गुणोत्तर, अर्थात त्या दोन संख्यांचे गुणोत्तर, असा प्रश्न. दोन संख्या, ओके, उदाहरणार्थ लेकरांनो एक्स आणि वाय त्या दोन संख्या, त्यांची बेरीज गणित म्हणते 120. बेरीज म्हणून इथं बेरजेचं चिन्ह किती आहे? बेरीज 120. हे समीकरण 1 तयार झालं. गणित म्हणते त्यांच्यातील म्हणजे त्या दोन संख्यांतील फरक 24. फरक म्हणजे काय हो? वजाबाकी. मग हे पद वजा स्वरूपात, हा फरक 24. लेकरांनो हे समीकरण 2. अशा पद्धतीची ही मांडणी करायचं काय, ह्या बारीक चिरीक गोष्टी लक्षात घ्या. समीकरण 1, समीकरण 2 यांची बेरीज करून, म्हणजे काय, उत्तराप्रत जा. अर्धवट वाक्य असं कधी कधी पाहायला मिळते पुस्तकात वगैरे वगैरे. ओके, समीकरण 1 समीकरण 2 यांची बेरीज करून काय करायचं, उत्तराप्रत जायचं. समीकरण 1 एक्स अधिक वाय बराबर 120. समीकरण 1 एक्स वजा वाय बराबर 24. समीकरण 2 यांची बेरीज करायची. एक्स आणि एक्स दोन एक्स होतात सर, आणि या दोन संख्या लोप, याचा अर्थ एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. ह्या काही गोष्टी, ही गणिताची काही दंडके संहिता, गणिताची ही काही बारकावे लक्षात घ्या, लक्ष द्या, म्हणजे सगळ्या गोष्टी लक्षात येतील. ही बेरीज करा. 144, एक्सला एकटं करा, 144 कडे जाताना 2 आता भागीला एक्स बराबर काय, तर बे साती 14 आणि बे दोन्ही 4, एक संख्या 72. ओके, मिळाली. तर दुसरी कोणती काढण्यासाठी समीकरण 1 मध्ये आल्या एक्सची किंमत मांडा. एक्स अधिक वाय बराबर 120. समीकरण 1 म्हणते दोन संख्यांची बेरीज 120. या समीकरण 1 मध्ये आल्या एक्सची किंमत 72 टाका.
अधिक वाय बरोबर 120. वायला लेकरांनो एकटं करा. 120 कडे जाताना 72. आता वजा स्वरूपात का कसे बरेच वेळ समजावून सांगितलं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी. ओके, मांडावी लागते. ही काही गणितीय बारकावे. ठोकताळे पाठ करा. ही वजाबाकी 8 80 28 आणि 20 48 ही वजाबाकी. 48 म्हणजे दुसरी संख्या मिळाली. किती हो? दुसरी संख्या 48 मिळाली. ओके, आपल्याला प्रश्नामध्ये त्या दोन संख्यांची गुणोत्तर किती असा प्रश्न केला. दोन संख्या एक्स आणि वाय, एक्स ही संख्या 72 आणि वाय ही संख्या 48 मिळाली. त्यांची गुणोत्तर म्हणजे अशी एक संख्या की ज्या संख्येनं दोन्हीही या संख्यांना भाग जातो. बघा, 24 3 72 आणि 24 2 48, 3:2 ही गुणोत्तर आहे त्या दोन संख्यांची. पण इथं 3:2 न दर्शवता 2:3 असं दर्शवलं. संख्या त्याच, गुणोत्तर तीच. प्रस्तुत प्रश्नामध्ये त्या दोन संख्यांची बेरीज 120 आहे का? बघा, 2 आणि 8 10 1, 5 आणि 7 12, 120 बेरीज आहे. वजाबाकी 24 आहे का? या 72 मधून 48 वजा करा. 2 50 22 आणि 2 24 वजाबाकी अर्थात फरक आहे. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर त्या दोन संख्यांची गुणोत्तर 2:3 पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. गुणोत्तर प्रमाण या घटकावरील स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी विचारली जाणारी, वेगवेगळ्या व्हेरिएशननं वेगवेगळ्या टाईपनं विचारली जाणारी प्रश्न जर का तुम्हास अभ्यासायची तर गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट जरूर बघा. ओके.